रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
समोर येत आहेत.
काय
सरकार स्थापन झाल्यापासून वेगवेगळ्या अ, अत्याचाराचे असतील किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गृहमंत्री फेल ठरलेत का किंवा त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन दुसऱ्याकडे याचा पदभार दिला पाहिजे का?
असं आहे की ते ज्या पद्धतीच्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, ज्या पद्धतीनं कोल्हापूरला दंगल झाली, मिरजला दंगल झाली, अनेक ठिकाणी दंगली झाली, आता परवा नागपूरला झाली, महिलांवर अत्याचार होतात, त्याचबरोबर भर दिवसा दिवसा ढवळ्या खून होतात. नागपूरला मी सांगितलं ना, तीन दिवसात चार खून झाले. पुण्याची कोयता गँग, अशा पद्धतीचे प्रकार आहेत. गुंडांना संरक्षण देण्याचं काम चालू आहे. बीडसारख्या जिल्ह्यामध्ये गुंडांना जर तुम्ही संरक्षण द्याल तर तिथे गुंडगिरी वाढणारच आहे, महाराष्ट्रात गुंडगिरी वाढणारच आहे. या सर्व बाबीवर गृहमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, ही माझी त्यांच्याकडे मागणी आहे. लक्ष देऊन त्यांनी ह्या सर्व कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची कशी सुधरेल याकडे लक्ष द्या.
सर, राज्यामध्ये आतापर्यंत महिलांच्या संदर्भामध्ये शक्ती कायदा तयार झाला किंवा तो अंमलात आणला, काय प्रतिक्रिया राहील तुमची?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात महिलांवर जे अत्याचार होतात, मुलींवर जे अत्याचार होतात आणि त्याच्यामुळे हे अत्याचार जे होतात ते अत्याचार कमी झाले पाहिजे, बंद झाले पाहिजे. म्हणून मी महाराष्ट्र राज्याचा गृहमंत्री असताना सर्वपक्षीय आमदारची एक मी कमिटी केली. त्यामध्ये काँग्रेसचे, राष्ट्रवादी, शिवसेना, बी जे पी असे सर्व आमदारांची एक कमिटी करून, एकवीस आमदारांची कमिटी करून आम्ही सविस्तर त्यामध्ये तज्ज्ञ लोकांना घेऊन एक कायदा त्यानिमित्तानं आम्ही तयार केला, शक्ती कायदा, की ज्या कायद्याच्या माध्यमातून जो कोणी महिलांवर महिलांवर किंवा मुलींवर अत्याचार करेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारचे सर्व प्रकार कमी होतील किंवा बंद होतील. आणि फाशीची शिक्षा ज्या दिवशी होईल त्या दिवशी एक एक प्रकारची जरब त्या निमित्तानं बसेल. म्हणून हा कायदा मी असताना तो विधानसभा आणि विधान परिषदमध्ये मंजूर करून घेतला होता आणि तो शेवटी आम्ही केंद्र शासनाकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवला. त्याला साडेचार वर्ष झाले, पण अजून केंद्र शासनाने मंजुरी दिली नाही. मी विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करून त्यावेळेस गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की हा लवकरात लवकर तुम्ही कायदा केंद्राकडनं मंजूर करून घ्या. त्यावेळेस गृहमंत्र्यांनी त्यावेळेस सांगितलं की त्यामध्ये काही तांत्रिक त्रुटी आहेत. तर मी परत गृहमंत्र्यांना विनंती करतो, देवेंद्र फडणवीसला, की त्यांनी ज्या काही शक्ती कायद्यामध्ये तांत्रिक त्रुटी असतील तज्ज्ञ मंडळीशी चर्चा करून त्यामध्ये काही थोडी थोडी दुरुस्ती करून तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये लागू करावा, जेणेकरून अशा पद्धतीनं महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर आरोपीला त्याला फाशी देता आली पाहिजे. या पद्धतीनं तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये त्याची मंजूर करून अंमलबजावणी करावी, अशा पद्धतीची मी राज्य शासनाला आणि गृहमंत्र्याला विनंती करतो.
अधिवेशन सर सर अधिवेशन हे अधिवेशनामध्ये मुख्य प्रश्नांना बगल देण्यासाठी जे इतर वातावरण राज्यामध्ये घडत आहे असं वाटतं का?
असं आहे की ज्या पद्धतीनं राज्य शासनामध्ये असलेलेच काही मंत्री, राज्य शासनामध्ये जे काही पक्ष आहेत त्या पक्षाची संबंधित काही संस्था, जसं बजरंग दल झालं, या पद्धतीनं ह्या संस्था राज्य शासनामधलेच काही नितेश राणेसारखे मंत्री ज्या पद्धतीचं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये वातावरण खर खराब करण्याचा प्रयत्न करतात. कसं आहे की महाराष्ट्र हा सुसंस्कृत असा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये मतभेद करून जाती जातीमध्ये द्वेष पसरून वातावरण करण्याचं काम हे सरकारमधलेच काही मंत्री आणि सरकारशी संबंधितच काही संस्था करतात. त्या सर्वांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंबी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या तोंडाला कुलूप लावायला पाहिजे, असं माझे त्यांच्याकडे मागणी आहे. क्यू क्यू करण्याला एक परिस्थिती आहे खासदार साहेब.
सर, आपल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याची जबाबदारी आहे आता आणि आता अं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाही, तर विधानसभेच्या निवडणुका लोकसभेच्या व्हायला पाच वर्ष झाले. इतक्या वेळ कार्यकर्त्यांना काय सांगून आपण सांगून होणार किंवा आपल्या?
कसं आहे की आमचा जो दौरा आम्ही काढलेला आहे पश्चिम विदर्भाचा, त्याच्यामध्ये मी सांगितलं की विधानसभेची निवडणूक झाली, कशा पद्धतीने आमचा पराजय झाला, कशा पद्धतीने महाविकास आघाडीचा कमीत आमदार आले त्यामध्ये निवडून आले. त्याच्यामुळे एक प्रकारची मरगळ साहजिकच आहे कार्यकर्त्यांमध्ये होती की अशा पद्धतीचा पराजय अनेकदा झाले, पण अशा पद्धतीचा पराजय कधी पाहिला नाही आणि तो पराजय कसा झाला ते सुद्धा सविस्तर मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे ही मरगळ कार्यकर्त्यांची दूर व्हायला पाहिजे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन सर्व सहकार्याशी चर्चा करून कशा पद्धतीनं आपल्याला अजून आपल्या चांगल्या पद्धतीनं पक्ष मजबूत आपल्याला करता येईल, आपल्या संघटनेचा आढावा घेऊन अजून त्या पद्धतीने कशा पद्धतीने कशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला पक्ष पुढे नेता येईल, त्या जिल्ह्याचे प्रश्न कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने मांडता येईल, यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यात जाऊन आमच्या सहकार्याशी चर्चा करून संघटन मजबूत करण्याच्या दृष्टीने काम करताय. कारण की पुढील काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्हाला माहीत आहे की नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका, काही काही नगरपालिकेच्या निवडणुका चार चार वर्ष झाल्या नाही, काही काही महानगरपालिकेच्या निवडणुका तीन तीन चार चार तीन तीन वर्ष झाल्या नाही. त्याच्यामुळे हे बिचारे जे ज्यांना जिल्हा सदस्य व्हायचं आहे, ज्यांना पंचायत समिती सदस्य व्हायचं आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचे आहे, ते आता सुरुवातीला कामाला लागले होते, आता तेही थकले. तेही म्हणतात आता किती वर्ष निवडणुकाच लागत नाही तर कुठपर्यंत लोकांमध्ये जात बसायचं.
त्याच्यामुळे या निवडणुका लागल्या पाहिजे अशा सर्वांची भावना आहे आणि त्यासाठी राज्य शासनाने जी कोर्टामध्ये केस चालू आहे त्या कोर्टामध्ये केस चांगल्या पद्धतीनं लढवली पाहिजे, मन लावून लढवली पाहिजे. आम्हाला तसं वाटतं की राज्य शासनाने या निवडणुका पुढे ढकलल्या पाहिजे, त्या दृष्टीनं आपलं चालू आहे चलती का नाम गाडी. पण त्यामध्ये जर व्यवस्थित बाजू न्याय कोर्टामध्ये जर आपली न्यायिक बाजू जर व्यवस्थित मांडली तर त्या निवडणुका लवकर लागायला पाहिजे होत्या आणि आतापर्यंत निवडणुका व्हायला पाहिजे होत्या, पण त्या दुर्दैवाने होत नाही. मला तर वाटते सरकारला या निवडणुका लांबणीवर टाकायच्या, कारण की सरकार त्यांचं आहे. प्रशासकाला सांगितलं हे काम करू काम करू म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रशासक राज्य शासन सांगेल त्या पद्धतीने काम करतो. त्याच्यामुळे सत्ता आपल्यात असल्यामुळे जेवढे दिवस सत्ता वापरता आली महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदची त्या पद्धतीने वापरावी असा आम्हाला संशय आहे. आणि त्या पद्धतीनं राज्य शासनाने आता तरी लवकरात लवकर चांगले वकील लावून न्याय या निवडणुका कोर्टामध्ये लवकरात लवकर त्यांच्याकडनं आपली बाजू मांडावी आणि लावून घ्यावाची त्यांना विनंती आम्ही करतो.
पवारांचा आणि अजित पवारांचा मनोमिलन होईल अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही आता बारामतीची निवडणूक पाहिली ना तुम्ही, सुप्रियाताई विरुद्ध आमच्या सुनेत्राताई.
तुम्ही म्हटले सरकार जातीवादी दंगल घडतात, हे थांबण्यासाठी तुम्ही काय केली, ऍक्शन काय केली?
नाही नाही जाती त्यांच्या त्यांच्या सरकारमधले मंत्री भारतीय जनता पार्टीच्या संबंधित काही ज्या संस्था त्याचं नाव मी घेतलं बजरंग दल वगैरे, अशा यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीचं महाराष्ट्राच्या वातावरण तुम्ही काहीतरी वक्तव्य करून खराब करू नका. हे शेवटी मुख्यमंत्र्यांचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे.
साहेब, महाविकासाचा पंचनामा कशी करणार आहे?
चालूच आहे ना विधानसभेत आता रोज काही ना काही विषय. आता हे सरकार जसं आहे की यांचेच मंत्री रोज काहीतरी खाद्य देतात आम्हाला, काही आज म्हणजे उद्या काय बोलायचं त्यासाठी काहीतरी आज घडेलच काहीतरी नवीन. हो, कोणी कोणी काही बोलतं म्हणजे म्हणजे ते आमच्या सुप्रियाताई बोलल्या, आपले संजय राऊत बोलले, आता तर एकच विकेट गेली, पुढच्या काही महिन्यात अजून विकेट जातील अशा यांच्या वायफळ बोलण्यामुळे अनेक मंत्र्याच्या.
कोण असू शकतं दुसऱ्याची विकेट? कोण?
आता तुम्हाला आमच्यापेक्षा जास्ती माहीत आहे.
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी तूर उत्पादक तुरीचे अजून आले.
आ त्यांचा प्रश्न मी काढला होता. मग त्याचबरोबर आपल्या या जिल्ह्यामध्ये राज्य शासन पुरस्कृत जो आपले शेख शेतकरी होते कैलासजी नागरे, त्यांचं सुद्धा दुर्दैवी निधन झालं आहे. कारण की त्यांनी जी मागणी होती शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी त्याकडे सरकारने दुर्लक्ष केलं, म्हणजे शेत त्यांनी सुद्धा आत्महत्या केली आहे. त्यामुळे कैलासजी नागरे यांना मी इथे श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, हा तर बिचारा राज्य शासन पुरस्कृत शेतकरी होता, त्यामुळे अशा या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने राज्य शासनाने लक्ष देण्याची आवश्यकता. काही प्रश्न विचार असेल तर विचारू.
चालू आहे. पहिल्या दिवशी कापूस झाला, सोयाबीन झाला, सगळ्या तिथे विधानसभेवर सुद्धा हा प्रश्न अनेकांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत मांडला, कर्जमाफीच्या बाबतीत सुद्धा मांडला, कापूस सोयाबीन सगळ्या विषयावर झाले, कांद्यापर्यंत सगळ्यांची विषय मांडले.
सरकार गंभीर घेत नाही.
हा सरकार गांभीर्याने घेत नाही, ती महत्वाची बाब आहे.
सरकार गंभीर
निर्णय होत नाही.
निर्णय होत नाही, एकमत होत नाही. कसं आहे, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तीन पक्ष होते, पण तिन्ही पक्ष होते, पण असे कधी भांडणं तुमच्या पालकमंत्र्यासाठी कधी झाले नाही. पालकमंत्री जाहीर होतो आणि त्याचं नाव वापस घेतात परत. नाशिकचा पालकमंत्री जाहीर झाला, रायगडचा पालकमंत्री जाहीर झाला, पण तिथे वाद झाल्यामुळे ते निर्णय मागे घेतला. अशा पद्धतीचे अनेक निर्णय एकमेकांमध्ये समन्वय नसल्यामुळे होत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
एकनाथ शिंदेंनी अधिवेशन सर सर अधिवेशन हे अधिवेशनामध्ये मुख्य प्रश्नांना बगल देण्यासाठी जे इतर वातावरण राज्यामध्ये घडत आहे असं वाटतं का?
असं आहे की ज्या पद्धतीनं राज्य शासनामध्ये असलेलेच काही मंत्री, राज्य शासनामध्ये जे काही पक्ष आहेत त्या पक्षाची संबंधित काही संस्था, जसं बजरंग दल झालं, या पद्धतीनं ह्या संस्था राज्य शासनामधलेच काही नितेश राणेसारखे मंत्री ज्या पद्धतीचं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये वातावरण खर खराब करण्याचा प्रयत्न करतात. कसं आहे की महाराष्ट्र हा सुसंस्कृत असा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये मतभेद करून, जाती जातीमध्ये द्वेष पसरून वातावरण करण्याचं काम हे सरकारमधलेच काही मंत्री आणि सरकारशी संबंधितच काही संस्था करतात. त्या सर्वांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंबी द्यायला पाहिजे आणि त्यांच्या तोंडाला कुलूप लावायला पाहिजे, असं माझे त्यांच्याकडे मागणी आहे. आमचे उबाठाचे नेते बोलले, त्यांनी काल दिलं स्टेटमेंट.
तुम्हाला काय वाटतं, तुमची काय
हां, नाही, त्यांच्या बाबतीत आपले चांगलं बोलले उद्धव उद्धव ठाकरे साहेब काल त्यांच्या बाबतीत बोलले.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं उद्धव ठाकरे Intelligence failure.
पूर्वनियोजित होतं तर
तुम्ही नागपूरचे, तुम्हाला काय वाटतं?
मी आता सध्या माहिती घेऊन आलो. मी आता येत्या येतानाच कमिशनरशी बोललो, परत आमच्या तिथल्या अधिकाऱ्याची डी सी पी यांची बोलतोय.
त्यात या दंगलीमध्ये महिला पोलिसांची छेड काढण्यात आली नागपूरमध्ये.
या दंगलीमध्ये तीन डी सी पी लेवलचे अधिकारी ते जखमी झालेत. मी काही अधिकाऱ्यांना फोन लावलोय, ते जे जखमी झाले ते त्यांचे, मग मी कमिशनरशी बोललो, पोलीस कमिशनरशी, ते ते तिन्ही अधिकारी जे होते त्यांना हे लागलं, ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांचे फोन बंद आहे. पण मी कमिशनर साहेबांची बोलून त्यांच्या प्रकृतीबद्दल चौकशी केली.
मुख्यमंत्र्यांना गृह खातं.